मित्रांनो, ही सायरन वाजतात गावातील मुले मोबाईल बाजूला ठेवतात, टीव्ही बंद करतात आणि गपचूपपणे अभ्यासाला बसतात.
नमस्कार. गट ग्रामपंचायत टाकरखेड मुसलमान येथील आमच्या ताई सरपंच सौ लताताई ज्ञानेश्वर डहाके यांनी आमच्या गावामध्ये एक असा एक नवीन उपक्रम जो आजपर्यंत कोणीही कुठेही राबवलेला नाही, ज्ञानाचा भोंगा म्हणून ताईने त्यांच्या संकल्पनेतून ग्रामपंचायतमध्ये तो आज लावलेला आहे आणि तो भोंगा वाजल्यावर गावातील किमान 2 तास मुलं अभ्यास करतील आणि करतात. त्या भोंग्याचं असं वैशिष्ट्य आहे. त्यामुळं मी ताईचे आणि गावकऱ्याच्या वतीनं मी आणि गावकरी समस्त गावकरी त्यांचे आभार मानतो. धन्यवाद.
आणि हे आदर्श गाव आहे टाकरखेड मुस्लिम. इथं शिक्षण, स्वच्छता आणि गाव पुढे नेण्याची धडपड दररोज दिसून येते. या गावात सकाळ झाली की घंटागाडी फिरते आणि घराघरातून कचरा गोळा केला जातो. म्हणजे स्वच्छतेकडे इथं सगळ्यांचं लक्ष आहे. गावात येताना पाहुण्यांसाठी एक छानशी स्वागत कमान दिसते. त्यानंतर गावात पाय टाकताच छत्रपती शिवरायांचा भव्य पुतळा आपल्यासमोर दिसतो. त्याच्या पुढंच स्वच्छ सुंदर ग्रामपंचायत आहे. थोडं पुढं गेलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं स्मारक आणि बुद्धविहार दिसतो. इथं मात्र एक गोष्ट मनाला भावते, शिवराय, गौतम बुद्ध आणि बाबासाहेब सगळ्यांचे विचार एकत्र दिसतात. हीच खरी सामाजिक एकता. गावाच्या सगळ्या गल्ल्या नीटनेटक्या स्वच्छ आहेत. पण या गावाची खरी ओळख आहे शिक्षण. इथली जिल्हा परिषद शाळा खूपच छान आहे. मुले मन लावून अभ्यास करताना दिसतात. शाळेच्या भिंती रंगीबिरंगी आहेत.
मी प्रभारी मुख्याध्यापक संजय रोडवा घायवट या ठिकाणी 2 वर्षापासून शाळेचा प्रभार सांभाळतो आहे. शाळेचं नाव जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा टाकरखेड मुसलमान, केंद्र पेठ, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा. तर या 2 वर्षाच्या कालावधीमध्ये ग्रामपंचायतच्या सरपंचाच्या आणि गावकऱ्याच्या सहकार्यानं ही शाळा आमच्या या पंचक्रोशीमध्ये नावारूपाला आलेली आहे. या ठिकाणी जवळपास 130 विद्यार्थी या ठिकाणी वर्ग 1 ते 8चे असून शिक्षकांची जर संख्या सांगायची झाली तर विद्यार्थी पटसंख्येवर आधारित फक्त केवळ 5 शिक्षक शासनाचे असून त्यामध्ये गावातील लोकवर्गणी करून एक शिक्षक आम्ही या ठिकाणी घेतलेला आहे आणि त्या शिक्षकामुळं आमच्या विद्यार्थ्याला त्यांचा बराच फायदा झालेला आहे. तर वर्षभराच्या कार्यक्रमामध्ये शासकीय प्रोग्रॅमनुसार जे जयंती, पुण्यतिथी ह्या सर्व प्रकारच्या जयंत्या, पुण्यतिथ्या सर्व विद्यार्थ्यांना सोबत घेऊन या ठिकाणी आम्ही उत्साहामध्ये साजरे करतो. त्याचबरोबर वर्षभराच्या कार्यक्रमामध्ये जवळपास 15 ते 20 वर्षापासून आमच्या शाळेचं जे टार्गेट राहिलेलं आहे, दरवर्षी शैक्षणिक सहल, क्षेत्रभेट सहल, त्यानंतर आनंद मेळावा, ज्या शासकीय ज्या योजना आहेत त्या संपूर्णपणे राबवल्या जातात. मागासवर्गीय विद्यार्थ्यांसाठी ज्या विविध त्यांच्या उपस्थितीच्या बाबतीतल्या ज्या योजना आहेत त्या योजनासुद्धा पूर्णपणे आम्ही राबवतो. मागासवर्गीय विद्यार्थ्यांना त्याचा लाभही करून देतो. त्याचबरोबर या ठिकाणी ज्या दुपारचा जो मिड डे मील आहे या मिड डे मीलमध्ये एक दर्जेदार प्रकारची जे खिचडी आहे आणि वरण भात वगैरे ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या प्रत्येक दिवशी आम्ही दर्जेदार देण्याचा प्रयत्न करतो. यासाठी आम्ही आमच्या शाळेमध्ये शालेय परसबाग निर्माण केलेली आहे. त्या शालेय परसबागेमध्ये मिड डे मीलला लागणारं जे काही भाजीपाला आहे, कोबी, सांबार, पानकोबी, वांगी, दोडके यासारखं लागवण आम्ही केलेली आहे आणि नव्याने आम्ही ते वारंवार लावत असतो. त्याचबरोबर काही फळझाडंसुद्धा आम्ही विकसित केलेले आहे. यामध्ये चिकू, लिंबू, पपई, आंबा हे सुद्धा या ठिकाणी नारळ आणि ते बऱ्याच प्रमाणामध्ये मोठे झाले असून त्याच्या फळाचा लाभसुद्धा विद्यार्थी घेतात आणि त्यातून मुलांना आनंदसुद्धा मिळतो. त्याचबरोबर ग्रामपंचायतच्या सहकार्याने चालू वर्षामध्ये आम्हाला रंग सजावट, फिटिंग वगैरे शाळेची करून मिळालेली आहेत. त्या 7 वर्गापैकी 3 ते 4 वर्ग आमचे डिजिटल असून वारंवार येणाऱ्या ज्या काही शासकीय येणाऱ्या ज्या काही अभ्यासक्रमामधल्या ज्या काही कल्पना आहेत त्या कल्पना आम्ही त्या डिजिटल माध्यमाद्वारे विद्यार्थ्यांच्या गळी उतरवण्याचा वेळोवेळी प्रयत्न करत असतो. तसेच या ठिकाणी ग्रामपंचायतच्या माध्यमातून आम्हाला शुद्ध पाण्याची व्यवस्था नळाद्वारे करून देण्यात आलेली आहे. मुलांना स्वच्छ पाणीसुद्धा या ठिकाणी प्यायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या दर्जाची खिचडीसुद्धा मिळते. आणि राहिला विषय शासकीय योजनेचा, तर शासकीय योजनेमधून विद्यार्थ्यांना या वर्षामध्ये वर्षाच्या पहिल्याच दिवशी मुलांना गणवेश वाटप करण्यात आला. त्याचबरोबर त्यांचे सॉक्स आणि बूट यांचंसुद्धा वाटप करण्यात आलं. चालू वर्षामध्ये मागच्या वर्षीचा एक पेंडिंग ड्रेस पकडून यावर्षी मुलांना 3 ड्रेसचं वाटप या ठिकाणी शासनाच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. आणि उपस्थितीचं प्रमाण जर म्हटलं तर आजूबाजूच्या गावचा जर विचार करता या ठिकाणी विद्यार्थ्यांची उपस्थिती 99.99% असते. जवळपास एखादा सणवार जर सोडला तर 100% उपस्थिती या शाळेची नेहमी करता असते. आमच्या या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा शालेबाह्य विद्यार्थी या वर्गामध्ये शिकत नाही. सर्व विद्यार्थी हे कंटिन्यूमध्ये शाळेमध्ये वर्गामध्ये असतात आणि उपस्थितीचं प्रमाणसुद्धा या गावचं चांगलं आहे. गाव सधन असल्यामुळे गावातून लोकवर्गणीच्या माध्यमामधून आम्हाला वेळोवेळी गावकऱ्यांचं सहकार्य होत असतं. यावर्षीसुद्धा एका बाहेरून शिक्षकाची नियुक्ती करण्यासाठी गावकऱ्यांनी आम्हाला जवळपास 1 लाखाचं योगदान त्यासाठी केलेलं आहे आणि आम्ही या ठिकाणी शिक्षकांची नियुक्ती केलेली आहे. असं एकंदरीत आम्ही सर्वजण, सर्व शिक्षक लोक तन्मनधनाने या ठिकाणी कार्य करत आहोत आणि विद्यार्थ्यांना त्यांच्या गुणवत्ता पातळीपर्यंत नेण्याचा प्रयत्न करतो आहोत आणि भविष्यामध्ये आम्ही असंच करत राहू अशी आमची जिद्द आहे.
राजू देवकर आहे. मी इयत्ता 8वीत शिकते. माझ्या शाळेचं नाव जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा असे आहे. आमच्या गावाचे नाव टाकरखेड मुसलमान आहे. आमच्या शाळेत वेगवेगळ्या प्रकारचे अन्न आम्हाला खायला मिळते. अन्नामध्ये वाटाणा, टमाटे, आलू, मडगी, मसूर डाळ, वेगवेगळ्या प्रकारचे आम्हाला दररोज वेगळे भोजन मिळते. आमच्या शाळेत आंबा, चिक्कू, डाळिंब, सीताफळ, जाम वेगवेगळ्या प्रकारचे झाडे लावलेली आहेत. आमची शाळा खूप स्वच्छ व सुंदर आहे. आमच्या शाळेत खूप वेगवेगळ्या प्रकारच्या सुविधा आहेत. आम्हाला सरकारतर्फे खूप चांगल्या प्रकारचे विशिष्ट गणवेश व बूट, सॉक्स मिळालेले आहेत. 2 सॉक्सचे जोड व एक बूट दरवर्षी आम्हाला मिळतो. गणवेश तर यावर्षी आम्हाला 3 मिळालेले आहेत. ग्रामपंचायत या शाळेची, आमच्या शाळेची ग्रामपंचायत केव्हाही आमच्या शाळेला मदत करते. आमचे गावसुद्धा खूप उत्कृष्ट आहे. आमच्या शाळेत वेगवेगळ्या प्रकारचे फुलांचे झाडंसुद्धा आहेत. आत्ताच आमच्या शाळेला ग्रामपंचायतने 7 कुंड्या व झाडाची फुलांची रोपटे दिली आहे व आम्ही ती आमच्या शाळेत लावलेली आहेत. आम्ही आमच्या शाळेतल्या परसबागेत पानगोबी, टमाटे, आलू, मिरची हे लावलेले आहेत व हेच आम्ही दुपारी भेटलेले दुपारच्या भातात आम्ही हेच टाकतो. ग्रामपंचायत ही आम्हाला केव्हाही मदत करते. 26 जानेवारी, आनंद मेळावा, क्षेत्रभेट सहल हे सर्व कार्यक्रम राबवले जातात. आमची शाळा ही खूप सुंदर आहे.
माझे नाव सोहम कळमकर आहे. मी माझ्या शाळेचे नाव GPM उच्च प्राथमिक शाळा टाकरखेड मुसलमान. आमची शाळा खूप सुंदर आहे. आमच्या शाळेत डिजिटल शिक्षण मिळते. आमच्या शाळेत खूप चांगले शिक्षक शिकवतात. आमच्या शाळेतील परसबाग ही खूप चांगली आहे. त्या परसबागेत आंब्याचे, पेरूचे व चिक्कूचे झाडे आहेत. पपईही आहे. आमच्या शाळेत खूप मुले शिकतात.
प्यायला स्वच्छ पाणी मिळते.
प्यायला स्वच्छ पाणी मिळते. आमच्या शाळेचा परिसरही खूप चांगला आहे.
शाळेमध्ये सहल, क्षेत्रभेट,
आमच्या शाळेमध्ये सहल, क्षेत्रभेट सर्व जाते. खूप स्नेहसंमेलन
स्नेहसंमेलन यासारखे उपक्रम राबवले.
यासारखे उपक्रम राबवले जातात. जयंती, पुण्यतिथी हे सर्व कार्यक्रमही राबवले जातात. काय
डिजिटल
हां, आम्हाला प्रोजेक्टरच्या माध्यमातून शिकवले जाते.
डिजिटल शिक्षण आम्ही घेतो.
डिजिटल शिक्षणही मिळते.
ग्रामपंचायतचं सांग, ग्रामपंचायततर्फे आम्हाला वेळोवेळी
तर्फे आम्हाला वेळोवेळी सहकार्यही मिळते. आम्हाला ज्याची गरज असते ती ग्रामपंचायत
आम्हाला मिळवून देतात.
आम्हाला मिळवून देते.
गावात पिण्यासाठी शुद्ध RO पाण्याची सोय आहे. सुंदर अंगणवाडी आहे.
ग्रामपंचायतमार्फत आम्हाला रंगरंगोटी करून भेटली आणि वॉटर फिल्टर, ROची चांगली सुविधा करून दिली आणि माझ्या अंगणवाडीमध्ये 15 मुले आहे आणि 7 मुली आहे.
तरुणांसाठी व्यायामशाळा, मुलांसाठी खेळायची जागा, नाना नानी पार्क गावकऱ्यांसाठी उभारला आहे.
नमस्कार, मी सुरेखा प्रल्हाद माने, ग्रामपंचायत अधिकारी, टाकरखेड मुस्लिम. आणि टाकरखेड मुस्लिम या गावामध्ये मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान अंतर्गत चांगल्या प्रकारे काम सुरू आहे. यामध्ये 7 थीमवर काम करत आहे आणि सदर काम हे 17 सप्टेंबर 2025 पासून सक्रिय पद्धतीने आम्ही करत आहोत. आमची ग्रामपंचायत करत आहे, सरपंच, उपसरपंच आम्ही सर्वजण करत आहोत. यामध्ये प्रामुख्याने आम्ही थीमनुसार काम करत असताना स्वच्छता, पाणीपुरवठा, आरोग्य, वृक्ष लागवड व इतर मूलभूत विकास कामे आम्ही केलेली आहे. यामध्ये स्मशानभूमीचे व्यवस्थापनमध्ये आम्ही वृक्ष लागवड केलेली आहे. त्याच्यानंतर तिथे आम्ही गट्टूचं कामसुद्धा पूर्ण झालेलं आहे. त्याच्यानंतर आम्ही त्या ठिकाणी बेंचची व्यवस्था करीत आहोत. त्यानंतर वृक्ष लागवडीचं सुद्धा काम पूर्ण झालेलं आहे आणि अभ्यासाचा ज्ञानाचा भोंगासुद्धा आम्ही उपयुक्त उपक्रमामध्ये येथे राबवत आहोत. त्यानंतर आम्ही शाळेसाठी जर सांगायचे झाले तर शाळेसाठी आम्ही पूर्ण शाळेची रंगरंगोटी केलेली आहे. तिच्यामध्ये बोलक्या भिंतीसुद्धा केलेल्या आहेत. तेथे आम्ही परसबागसुद्धा केलेली आहे आणि परसबागेमध्ये आम्ही छान प्रकारचे त्यांना पालेभाज्या, फळभाज्या आणि सर्व तेथे लागवड केलेली आहे. त्यातून मुलांना ते सर्व त्यांच्या रोजच्या आहारामध्ये सेंद्रिय खताचा वापर केलेले फळभाज्या वापर करता येत आहे. त्यानंतर आम्ही तेथे रेन वॉटर हार्वेस्टिंगचं कामसुद्धा केलेलं आहे, जेणेकरून जे पावसाचे पाणी आहे ते भूमीमध्ये साचवण्याचं काम एक चांगल्या प्रकारे होत आहे. तेथे बोरची व्यवस्था असून ते पाणी आम्ही बोरमध्ये टाकलेलं आहे. त्यानंतर आम्ही शाळेमध्ये कॅमेरेसुद्धा लावलेले आहे. संपूर्ण गावामध्ये सुद्धा आम्ही प्रत्येक चौका चौकामध्ये कॅमेरे लावलेले आहे. त्यानंतर आम्ही समाज मंदिरामध्ये सुद्धा छान प्रकारचे कामं केलेले आहे. वृक्ष लागवड वगैरे, रंगरंगोटीसुद्धा केलेली आहे. त्यानंतर जर सांगायचं झालं तर वनराई बंधारे आम्ही 3 केलेले आहेत. त्यानंतर जर सांगायचं झालं तर शाळेसाठी आम्ही कपाट, खुर्च्या, त्यानंतर लाईन फिटिंग, संपूर्ण शाळेला आम्ही लाईन फिटिंगची सुद्धा व्यवस्था करून दिलेली आहे. आणि प्रत्येक ठिकाणी जिथे आवश्यक असेल त्या ठिकाणी आम्ही बेसिनची व्यवस्था केलेली आहे. त्यानंतर व्यायामशाळेची सुद्धा कलरिंग केलेली आहे, वाचनालयाची सुद्धा कलरिंग केलेली आहे. आमच्या इथे 3 अंगणवाड्या आहे, 1, 2, 3 क्रमांकाच्या तिन्ही अंगणवाडींना आम्ही कलर दिलेला आहे. सर्व बोलक्या भिंतीसुद्धा केलेल्या आहेत. त्यानंतर जर सांगायचं झालं तर आम्ही उपयुक्त उपक्रमामधून लोकवर्गणी 1,10,000 करून ह्या गावामध्ये शिक्षकांची कमी असल्यामुळे एका शिक्षकाला आम्ही ते पूर्ण वेतन देणार आहोत आणि मुलांना घडवण्यासाठी आम्ही ते सुद्धा एक उपयुक्त काम केलेलं आहे. त्याच्यानंतर विशेष लोकवर्गणीमधून आम्ही स्मशानभूमीसाठी आता एक महादेवाच्या मूर्तीचं काम सुरू आहे. त्यामुळे आमची स्मशानभूमी अधिकच छान आणि ॲक्टिव्ह दिसणार आहे. त्याच्यानंतर स्मशानभूमीची कमानचं सुद्धा सध्या काम सुरू आहे. त्यानंतर आम्ही इथं नाविन्यपूर्ण उपक्रम मध्ये जर सांगायचं झालं तर माजी सैनिकांचा सत्कार, त्यानंतर कर्तृत्ववान स्त्रियांचा सत्कार, अशा प्रकारचे सत्कारसुद्धा या मोहिमेअंतर्गत आम्ही केलेले आहे. त्यानंतर जर सांगायचं झालं तर आम्ही गावामध्ये जेवढे संपूर्ण अपंग आहेत त्यांना आम्ही, जेवढे दिव्यांग आहेत त्यांना आम्ही साहित्य वाटप केलेले आहे. आणि सदर साहित्य वाटप करत असताना आम्ही आमच्या पंचायत समितीचे गट विकास अधिकारी साहेब, विस्तार अधिकारी यांना सगळ्यांना हजर ठेवलेला आहे आणि छान प्रकारची कामगिरी सुरू आहे. आणि ह्या जे मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान आहे, या अभियानाअंतर्गत विकासाची कामेसुद्धा चांगल्या प्रकारे आमच्या इथे सुरू आहेत. यामध्ये आम्ही प्रत्येक घरोघरी ओला कचरा, सुका कचरा अशा डस्टबिनसुद्धा वाटप केलेले आहे. त्याच्यानंतर आम्ही आमच्या गावासाठी घंटागाडीची सुद्धा व्यवस्था केलेली आहे. आता आमच्या गावामध्ये रोज घंटागाडी फिरते आणि सर्व कचरा हा बाहेर, गावाच्या बाहेर एका ठिकाणी आम्ही एक खड्डा केलेला आहे खोल, त्या ठिकाणी सर्व साठवला जातो. आणि शुद्ध पाण्यासाठी वॉटर फिल्टरची सुद्धा व्यवस्था केलेली आहे. आणि आमचं ग्रामपंचायत भवनचं छान मोठं काम सुरू आहे. त्यानंतर येथे तलाठी भवनचं सुद्धा छान मोठं काम सुरू आहे. आणि त्यानंतर जर सांगायचं झालं तर आमच्या येथे एक 16 एकरामध्ये असा सोलरचा मोठा प्लॅन्टचं काम पूर्ण झालेलं आहे आणि त्या ठिकाणी लाईनची पूर्ण व्यवस्था, म्हणजे लाईन तयार होते, वीज तयार होते आणि ती वीज अमरापूरच्या सबस्टेशनला पुरवण्यात येत आहे आणि तेथून ती लाईन आजूबाजूच्या पूर्ण ग्रामीण भागामध्ये पोच केल्या जाते. अशा प्रकारचे उत्कृष्ट काम. त्यानंतर सर्व गाव हे अंडरग्राऊंड नाले आम्ही केलेले आहेत आणि छान सुरू आहे सर. आणि हे जे मुख्यमंत्री समृद्ध अभियान आहे यामधून एक लोक चळवळ आणि सर्व ह्या गावाविषयी जर सांगायचं झालं तर गावातील लोक खूप छान प्रकारे सक्रिय सहभाग आम्हाला देत आहे आणि सर्वजण सहकार्य करत आहे आणि चांगल्या प्रकारचं विकासाचे कामं आमच्या गावामध्ये सुरू आहे. आणि हे सर्व केव्हा होतं सर, की जेव्हा काहीतरी आपल्याला कुठल्याही गोष्टीचं बक्षीस वगैरे काही भेटणार असलं तर ते काम थोडंच फास्ट होतं आणि याच्या अंतर्गत आमचं चांगल्या प्रकारचं काम सुरू आहे. आणि ग्रामपंचायतच्या कामकाजाविषयी जर सांगायचे झाले तर आमची ग्रामपंचायतची वेबसाईटसुद्धा तयार आहे. त्यानंतर आमची वसुलीसुद्धा QR कोडनेच वसुली केल्या जाते आणि पूर्ण 1 ते 33 दाखलेसुद्धा आम्ही ऑनलाईन करतो आणि एकदम चांगल्या प्रकारचं दप्तरसुद्धा आमच्या कार्यालयामध्ये आहे. अशा प्रकारचं सर्व कामं आम्ही मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान अंतर्गत राबवत आहोत आणि त्यामुळं आम्हाला या योजनेअंतर्गत चांगल्या प्रकारचं बक्षीस मिळू शकतं अशी आमची अपेक्षा आहे. तेव्हा या अभियानाअंतर्गत मी ग्रामपंचायत अधिकारी तसेच आमचे टाकरखेड मुगावचे सरपंच ताई, त्याच्यानंतर उपसरपंच, सर्व ग्रामपंचायत आणि सर्व ग्रामवासियांच्या वतीने मी मुख्यमंत्री साहेब श्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचे मी मनपूर्वक आभार मानते आणि धन्यवाद. धन्यवाद.
नमस्कार मंडळी, मी ज्ञानबा हरिनारायण खपके या गावचा टाकरखेड मुसलमान इथे तंटामुक्ती अध्यक्ष. हो, सर्व अनापोसमध्ये गावानं मला दिलं. त्यानंतर गावातले जे भांडण तंटे झगडे असतील ते मी व माझ्या कमिटीनं व ग्रामपंचायतच्या पोलीस पाटलाच्या सर्व सहकार्यानं सर्व तंटे गावातच मिटवले. एकही आतापर्यंत पोलीस स्टेशनले रिपोर्ट कोणाचा जाऊ दिला नाही. समस्या चांगली ठेवून सर्व गाव आबाधित त्या ठिकाणी आतापर्यंत राहिलेलं आहे, यापुढेही राहील. यानंतर ग्रामपंचायतनं समजा ही पंचायत राज मुख्यमंत्री यांच्या याच्या अनुषंगानं याने बी भरपूर कामं केलेले. गावात घंटागाडीसुद्धा कचरा वेचण्यासाठी आलेली आहे आणि ही इथं स्मशानभूमीमध्ये या क्रीडांगणाचे खेळ त्या ठिकाणी केलेलं काम हे पाहूनसुद्धा त्या ठिकाणी आम्हाला त्या ठिकाणी मोठा अभिमान आहे, हर्ष वाटतो. हो, आणि हे गाव त्या ठिकाणी आता पूर्ण पदाले त्या ठिकाणी एक जीवानं समजा ते कोण्याही जाती धर्माचा द्वेष न करता एक समज्य रूपानं त्या ठिकाणी सध्या वागत आहे याप्रमाणे.
स्मशानभूमीसुद्धा स्वच्छ आणि नीट आहे आणि तिचा विकास अजून सुरूच आहे.
आता सांगायची महत्त्वाची गोष्ट म्हणजे या गावात सोलार पॅनलचा मोठा प्रोजेक्ट आहे. या प्रोजेक्टमुळं गावाला उत्पन्न मिळतं आणि हळूहळू स्वतःच्या पायावर उभं राहत आहे.
मेरा नाम योगेंद्र पारदी है, मैं यहाँ पे साइट इंजीनियर हूँ। तो ये देख सकते हो, ये सोलर प्लांट लगा हुआ है, ये पूरे 12 एकड़ में लगा हुआ है। पूरा ये 3 मेगावाट सोलर प्लांट है, ठीक है। तो यहाँ से बिजली जनरेट होती है जो कि सूरज की रोशनी से होती है, ठीक है। और यहाँ से फिर डायरेक्ट हमारे ग्रिड को जाती है। यहाँ से इस पोल के हिसाब से पूरा MSCB को जाएगी और MSCB को 3 मेगावाट जनरेट करके देगी। यहाँ पे टोटल पैनल्स 5000 कुछ ऐसे लगे हुए हैं और ये पूरा प्लांट 3 मेगावाट का है। तो इससे ये फ़ायदा है कि अभी आपके गांव में जो बिजली की कमतरता हो रही थी, जैसे कि कभी DP short होती थी, कुछ किसी के घर में लाइट नहीं रहती थी, तो इससे क्या होगा, आपके घर पे जितने भी बिजली की ज़रूरत है उतना पूरा यूज़ हो गए और कोई भी लोगों को तकलीफ़ नहीं होगी। और इससे ये फ़ायदा है, जैसा आपको गांव में जितनी भी लाइट चाहिए 24 घंटा पूरा मिलेगा, ना ही कोई बिजली अपना DP का शॉर्टेज होगा, ना कोई मतलब कोई कमतरता नहीं होगी।
या प्रोजेक्टमुळं गावाला उत्पन्न मिळतं आणि हळूहळू स्वतःच्या पायावर उभं राहत आहे.